नमस्कार रसिक श्रोते हो. गणपती बाप्पा आला, आगमन झालं गणपती बाप्पाचं, अगदी उत्साहात आनंदात. आणि यामुळे काय झालं, गणपती बाप्पाच्या येण्यानं आपल्या मनावरची मरगळ दूर निघून गेली. अगदी उत्साहाचं आनंदाचं वातावरण घरामध्ये तयार झालं. मन अगदी प्रसन्न झालं. जसं की कापडावर साठलेला मळ जसा धुवून जावा आणि कपडा तो स्वच्छ व्हावा, अगदी असं गणपतीच्या आगमनानं आपलं मन, आपलं अंतर्मन, आपला आत्मा अगदी पवित्र होऊन जातो, स्वच्छ होऊन जातो. आणि याच्यावरच केलेली मी एक कविता माझीच आहे, सादरीकरण करत आहे कवितेचं. तू उत्साहाचं, आनंदाचं आणि चैतन्याचं प्रतीक आहेस. तू उत्साहाचं, आनंदाचं आणि चैतन्याचं प्रतीक आहेस. मरगळलेल्या मनावर मुलामा चढवतोस, मरगळलेल्या मनावर मुलामा चढवतोस. जसा एखाद्या मूर्तीला मुलामा चढवल्यानंतर ती अधिक सुंदर आणि आकर्षक दिसते, अगदी तसेच आणि तसेच तू आल्यानंतर प्रत्येकाच्या मनावर उत्साहाचा मुलामा चढून जातो आणि मग ते मरगळलेलं मन जणू चमकूनच जातं. ती मूर्ती अधिक देखणीही दिसते आणि भक्तगणसुद्धा मग साहजिकच प्रसन्न होऊन जातो. गणराया, तुझ्या येण्याने लाखो भक्त भाविक अगदी उत्साहाने आनंदाने डोलायला लागतात, स्वतःला पूर्णपणे विसरून जातात. जसं की स्वतः विसरावं आणि मग उरतो तो तो फक्त आणि फक्त श्वास. हा श्वासच म्हणजे तुझ्याशी एकरूप होऊन जाणं, तल्लीन होऊन जाणं, हे फक्त आणि फक्त गणराया तूच करू शकतोस. तू बुद्धीची देवता, तूच आहेस विघ्नहर्ता, तूच आहेस करता आणि करविता. तुझ्या चरणी टेकविला माथा. हे गणराया, तुला प्रश्न विचारावा वाटतो, अशी कोणती तू जादू करतोस, अशी कोणती लीला आहे, एवढी कशी भुरळ पाडतो? याचं उत्तर काय? तू तर गणांचा अधिपती, गणांचा अधिपती. तू उत्साहाचं, आनंदाचं आणि चैतन्याचं प्रतीक आहेस, चैतन्याचं प्रतीक आहेस. धन्यवाद.